दिवा चौकाचं नामकरण छत्रपती शिवाजी महाराज चौक करावं अशी मागणी मनसेचे विभाग प्रमुख प्रकाश पाटील यांनी केली आहे. येत्या दहा ऑगस्टला दिवा यांच्या साक्षीने या चौकाचं नामकरण छत्रपती शिवाजी महाराज चौक असं करणार असल्याची घोषणा मनसेचे विभाग प्रमुख प्रकाश पाटील यांनी केली आहे.
दिवा चौक आहे, या चौकाला नाव कोणाचं द्यायचं याच्यापासून खूप जणांचं श्रेयवाद आणि याच्यापासून खूप जणांचे राजकारण देखील झालं. पण आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा आज या चौकामध्ये लावून येणाऱ्या दहा ऑगस्टला या चौकाचं नामकरण करणार आहे. त्यासाठी आम्ही दिव्यातील सर्व छत्रपती शिवाजी महाराज उत्सव मंडळ, त्यानंतर गणपती उत्सव मंडळ, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ आणि छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव मंडळ या सर्व मंडळांना आम्ही भेटून, तसेच संत रोहिदास मित्रमंडळवाले काही आहेत सर्वांना आम्ही भेटून या चौकाचे नामकरण करण्यासाठी येत्या दहा ऑगस्टची त्यांना निमंत्रण पत्रिका तर देणारच आहे. पण मी आज तुमच्या प्रसारमाध्यमातून दिव्यातील सर्व नागरिकांना सांगेन, येत्या दहा ऑगस्टला दुपारी बारा वाजता या चौकामध्ये तुम्ही सर्वांनी सामील व्हा. या चौकाला आपल्याला नामकरण द्यायचं आहे, कारण आपलं अस्तित्व असलेला हा दिवा चौक, या चौकामध्ये आपला कोणीही पाहुणा आला तरी आपल्याला सांगावं लागतं कुठे ये, तर वाईन शॉपच्या समोर आहे. तर आता ह्याच्या आधी वाईन शॉपच्या समोर आहे न सांगता इथे या चौकाचं जो महाराजांचं नाव देण्यात येईल त्यात आपण ॲड्रेसमध्ये सांगायचं की आम्ही महाराजांच्या या चौकामध्ये उभे आहोत, तिथे तुम्ही सर्वांनी या. आणि आता मी जाहीरपणे सर्वांना आमंत्रण करतो की येत्या दहा ऑगस्टला सर्वांनी इथे यायचं आहे. बारा वाजता या चौकामध्ये महाराजांच्या नावाचा एक फलक लावण्यात येईल. राहिलेल्या महाराजांचं जे स्मारक आहे त्याचे पैसे कोणी कुठे गायब केले ते आम्ही तर नंतर शोधूनच काढू. आणि मी माझे जेवढे विरोधक देखील आहेत, बाकी सर्व पक्षांना मी आमंत्रण करतो की तुम्ही येत्या दहा ऑगस्टला बारा वाजता या चौकामध्ये यायचं आहे. आपण सर्व दिवेकर एकजुटीने या चौकाचं नामकरण करू. ही सर्व दिवेकरांची इच्छा आहे आणि माझी देखील तीच इच्छा आहे.